ऊस गेला पाहिजे ना बुवा. आता बाकी काय
अ पाटील
का हो?
थांबा की जरा, चला ना उसात.
काही कसं म्हणता मग काय आहे ऊसात?
काही कसं म्हणता म्हणजे?
आणि तुम्ही काय करता आमच्या ऊसात?
अहो, चला की गडीभर.
माझ्या बायकोने पाहिलं तर हानीन बिनीन मला येडबीड लागलं काय?
हानीन फिनीन म्हणजे एवढा जाणार आहे का तुमच्या बायकोचा?
मग मग बायको काय स- सोपी काय बायको माझी?
हम्म तर अहो गडीभर चला.
उग नको नको, येड्यावर काय करता मी?
अहो, दहा मिनिटं.
अहो नको म्हणा, काय काय नको. अहो बायकोने पाहिलं तर लय हानीन मला ती.
अहो काय करती बायको ताबा?
नको नको.
काय की एवढं बेत असते तुम्ही बायकोला?
तुम्ही काय करता उसात आमच्या?
काय नाही, ते जरा थोडं काम आहे, चला ना आतमध्ये.
नको नको.
पाच मिनिटं चला म्हणा.
अहो नको, तुम्ही तुमचं बघा बरं. उग मला पाहिलं साऱ्या गावात चर्चा होईल.
अहो चला.
बरं जा तुम्ही पुढं, आलो मी.
काय बाई,
आईला काय करावा, जावा का नाही काय नो, पाहत नाही ना. गेलं तर तिच्या आईला चान्स जायचा. पाहिलं तर बायको धामर दे, जे होईल ते होईल. जातो. अहो काय आतमध्ये हो? हा
अहो चला तर खरे.
अहो एवढ्या आतमध्ये?
हा किती घाबरतात.
अहो पाहिलं तर उगं कुठं ना हो.
अहो लय कापतय होय, जरा हळूच.
हो, इतक्या आतमध्ये आणले तुम्ही कशाला मला?
अहो उचलू लागायचे व.
काय उचलू लागायचे?
अहो या की जरा आतमध्ये, जरा सांगते की जरा. तुम्हाला तर दमच नाही बाया.
काय उचलायचं पटकन सांगा. अहो काय उचलायचं पटकन सांगा, माय बायकोन पाहिलं तमाशा होईल राव.
अहो उचला उचला उचला.
काय?
अहो, पाय काढा जरा, माझ्या पायावर पाय ठेवलाय पार तुम्ही.
अहो राहू दे की मग, त्याला काय होते, इथं पाय ठेवा एक जागा.
अहो हळूच जरा दमाने.
काय तुमची असे, मला नाही असं आवडत बुवा.
अहो, मग तुम्हाला कसं आवडतं?
मग काय ती जरा व्यवस्थित बघा तुम्ही जरा.
हा तुमचं तर काहीच.
हा
अहो जरा हळू.
हळू काय? अहो इथे लागतंय मग, हळूच नाही जरा बघा व्यवस्थित जरा.
अहो कापाय लागलाय होय.
ही एक तर कापत येईल अंगाला, ती पाय काढा जरा साईडला.
तुम्हीच पायावर पाय टाकतात आणि पाय टा- काढा म्हणतात.
अहो इथे जागा आहे मग पाय द्यायला, मग आता द्यावं लागते.
हा
हा
अहो लय हलू नका.
हलावच लागत आहे, त्याशिवाय नाही होत.
हा
आ, चुळबुळ जरा कमी करा जरा.
हवी चूलबोच करावं लागते त्या शिवकच काय बरं मला काय का ना तुमचं
लय बाई तुमचं.
ही जरा नका बरं तुम्ही व्यवस्थित तिथं काय ती. हा
अहो डोक्यावर देता का पर आता?
मग आता डोक्यावर नाही द्यायचं कुठं द्यायचं?
हा नाही डोक्यावर द्यायचंय, तसं काही कमरावर नाही नेणार मी.
मग?
नाही नाही, हे धंदे करायचे का आता? हा? हे धंदे करायचे तुम्हाला?
मी तुम्हाला म्हणलं होतं ना हे असं होतं बघा.
या बाहेर या, बाहेर या.
अरे तुम्ही ऐकून घ्या माझं. अरे तुम्ही ऐकून घ्या तुम्ही. अरे
अहो, अहो, तुम्हाला काय कळतं का?
तुम्ही अरे हा ना
आणा बघत आहे काय
पाटील,
ग बस.
तुम्ही बघत आहे काय?
तुम्ही तुम्ही ऐकून तुम्ही ऐकून घ्या आधी ऐकून तुम्ही.
थांबा, थांबा, थांबा. आमचं थांबा. अहो पाटील, तुम्हाला थोडी लाज बीज आहे का? शरम आबरू सरळ धड द्या का दिवसा? ए सत्यबाई, कोण आहे ग तो? कोण आहे?
ए,
तर ही ती ही आहे की बाई. बाई तर बघावं.
अहो अगं तुला तू गैरसमज करून घेऊ नको.
हा.
ए, बाई तरी बघा म्हणजे बाई की बाईनी काय केलंय?
आ? ए, काय करत होती?
काय केलंय? काय केलंय बाईनी?
कशाला माझ्या नवऱ्याला बोलावलं होता?
हा हिने बोललं मला आतमध्ये
कशाला बोलवलं होतं?
पण
काय म्हणत होती?
हिने.
तुमच्या नवऱ्याला अक्कल नसाव का?
ए गप
टाका ठोका वहिनी.
अ, पाटील जरा नीट सांगा की समजून तुमच्या
ए
अहो आतले असाल वाटलं नव्हतं दाजी तुम्ही.
बायकोला.
ऐ, तुम्ही शांत बसा. का- काय म्हणत होती ही?
तिला आहे ना ती आतमध्ये वज उचलायचं होतं.
मग तुम्हीच दिसला का? अहो तुमची किती इज्जत आहे गावात.
मी एकटाच होतो, एकटाच रोडने चाललो तिथून.
हा, तिला काय काम आहे? तुला काय दुसरं कोण दिसलं नाही?
हा
माझाच नवरा दिसला का तुला?
आणि तुला लय अख्ख्या गावाचं काम आहे बाया.
ए मला कशाला बोलते? बघा बघा कशी बोलते.
एक तर आपल्या उसात आली आणि मला बोलून घेतलं वज उचलायला.
आ,
एक एक मिनिट दाजी.
अ पाटील.
ओ ओ बाई तुम्ही थांबा एक मिनिट दाजी. आपल्या उसात ही बाई काय उचलायला कस काय येईल? तुम्ही आणल्याशिवाय ती येणारच नाही.
अरे याला एक कशाला आणलंय तिला विचार ना.
कशाला आणलं ह्यानं? तर मला आणलं म्हणून तर तुमचं उघड केलं आलं.
हो
तरी म्हटलं काय रोज शंट मारून उसात का भोवतानी काय करताय?
सेंट मी रोजच मारतो.
रोजच मारतो काय? उ- प- रानात येताना कपडे घालून येता का?
मी नुसतं पाहायला आलतो ऊस जायला आलाय म्हणून.
आ बाई काय ए बाई काय बोलत आहे तुझी तुला अक्कल आहे का?
अरे नुसतं वज
तू गप्प का? तुला किती वेळ झालं सांगितलं का?
हाण हाण हाण.
आ? घेतलं ते घेतलं माझ्या
अगं, अगं, ए, पाटील
अरे
त्यांना काय तुमच्या नवऱ्याला बघा,
नीट सांगा की तुमच्या बायकोला समजून.
ह्याला हाण ह्याला.
त्यांना हाना.
नुसतं वज उचलायला आलतो बाई.
पण ह्यांनी कशाला जायचं?
आता तुम्हाला कशाला
अरे हाना, कशाला जायचं ह्यांनी?
कशाला घेताय तुम्ही तिथे साईड?
अरे तू थांब. अरे साईड नाही घेत बाई, मी आज चाललो होतो रोडनी.
चांगलं चला इकडं वा, हो इकडं इकडं वा ते
अजून या बाईकडे
अरे या आईला तू आहे ना मधी.
अगं, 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 काय झालं एवढा आरडाओरडा करायला?
या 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 या.
हा रे अख्खं गाव गोळा केलं ग सटविनी.
काय झालंय? अ पाटील,
तुला सांगत होतो ना मी नको.
पाटील काय झालं? अगं काय झालं पाटलीन बाई?
पाहिलं का? नको म्हणतात, नको बोलवलं होतं.
अगं बाई अरे नको, तू गप ना बाबा, तू सांग ना बाई समजून.
आता आता काय सांग?
काय झालं? थांबा थांबा एक मिनिट थांबा, मी सांगतो काय झालं.
ए थांबा.
हा, सांगते ती, थांबा ऐकू दे.
हा काय झालं?
काय झालं? ए ग बे
तिला सांगू तिला सांगू दे.
नाही
अ थांबा बाई, हे आमचे दाजी.
हा.
हा मागाशी घरी आला आणि म्हटला की तुमचे दादी दाजी तिथे त्या ऊसात एका बाईसोबत आहेत.
हम्म.
अरे
बाई
किती हो
अरे यार तू थांब ना बाबा, तिला सांग. ए, तू सांग तू सांग.
नाही नाही
ती बरं तिचं ऐक तिचं ऐक.
आओ तुम्हाला तर माहिती ना माझा स्वभाव कसा आहे. मी आता वज उचलायला मला उचलत नाही एकटीला, म्हणून ह्यांना बोललं पाटलांना.
हा.
आणि मग त्यात माझं काय चुकलं? काय चुकलं वज उचल?
तिचं काय चुकलं?
पण हिला उचलत नाही, हिने घ्यायचंच नाही, पण ह्यांना काय बोलवायचं मग?
मग मी तेच सांगतोय ना.
थोडंच न्यायचं.
हा
आओ तुमचा
अरे मदत करायला
तुम्ही ऐका, तुम्ही शांत बसा.
केला.
मदत
बोल बोल.
काय काय म्हणत होती तुम्हाला?
मदत करायला मदत करायला तिने बोलिलं मला फक्त मदत.
आता मला काय काय बोलत होती विचारा ना तिला.
बाई काय बोलत होती?
काय बोलत होती?
काय बोलत
काय बोलत होती?
आ? काय बोलत होती सांग ना तुझ्या तोंडानं.
काय बोलत काय बोलत होती त्यांना?
आ तुला झेपत नाही तर कशाला एवढं बांधायची वजन?
म्हणा अहो कापत आहे कापत आहे, वज उचलू द्या.
आ काय होतंय वजन उचलू द्या.
हे बघा, तुमचा काहीतरी गैरसमज झाला असन.
काय गैरसमज होतोय?
ए तू काय बघितलं नेमकं? हा
काय बघितलं म्हणजे पाटील तिकडून गाणे बिणे म्हणत निवांत आलतो आणि बाया
बघा.
अरे मी गाण्यात
दिसली की ती म्हणली या की शिरलं उसात.
अरे अरे अरे
ऐ मी हिला ओळखते, ही काय तशी नाही. आणि तू काय रे काय बी सांगितलं जाऊन?
यांनी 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 काय बी सांगितलंय,
हा ह्याला घ्या पुढं, ह्याला घ्या पुढं.
ये रे पुढं.
पाटील पाटील तुमचा काय दरारा फिरारा हाय का नाही?
पाटील आहे का?
यांनी
पाटील आहे का?
घ्या की पुढं आला.
यांनी काय बी तुला सांगितलंय.
अहो मग ती खोट आहे, तुम्ही कशाला एवढं हे करताय?
ऐक ऐक
इकडं माझा
अगं बाई माझं ऐकून घे, नुसतं वज उचलायला गेलतो, तिला वज उचलत नव्हतं, तिला कशाला उचलीन मी?
मग काय तिला उचलायचं होतं का तुम्हाला का? नाही उचला उचला, उचलले नसले तर उचलून बघा.
पाटलीन बाई, पाटलीन बाई जरा शांत व्हा. मी तुम्हाला ओळखते, ह्यांना ओळखते.
अरे काय चाललंय? मला सगळं आरडा बोंबल राहिलं.
हा
काय आलं
अहो नाना राव ही समजून सांगा राव हिला.
ओ ना ना या बायाला सांगा ना जरा समजून.
काय आलं?
हो का, हे बघा माझ्याच नवऱ्याला आत बोलवलंय उसात, मलाच म्हणते बया बया.
जाऊ दे ना, एखाद्या वेळेस गेला तर काय होतं? नाही म्हणजे अरे वज उच वज उचलायला मी म्हणलं अरे बाबा तसं नाही.
अहो नाना
मी म्हणलं वज उचलायला गेलं तर एखाद्या काय त्याला फरक पडतो एवढा?
वज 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 वजच उचलायला गेलो होतो.
बरं मला एक सांग, काय आता जरी वज उचलायला गेला आणि काय आला गेला तर काय- ए, अरे पण एक मिनिट इकडे ना बाई, तू एवढं भांडण लावून तू कुठं
अरे अरे अरे
थांबा थांबा बाई, तुम्ही थांबा
चालली? हा
तू थांब नाही बाई, थांब ना,
बाई.
अरे पण तुला अक्कल आहे की नाही?
नको म्हणू होतो मी.
तू आहे ऊसात वज गपचीप आपलं बारकच वज घ्यायचं ना. हा
अगं नवऱ्यापासून माझ्या इकडं हो गा.
पहिलं का ती चिट्ट ती
हा
अरे तू गप नाही बाबा, तू गप.
म्हणतोय का ती?
ए पण काही म्हणा तुम्ही ते जाऊ द्या.
अरे दोघं तुम्ही यांना वाटला बरं.
मा ऐका थोडस, कसं असतं माहिती आहे का तुम्हाला? पाटील लोक हे चालतेच होय.
अहो तसं नाही, तुम्ही ऐक
अहो असं काय म्हणताय तुम्ही?
अहो तुम्हाला तर काय कळतंय का?
पण
अहो कळायचं काय विषय आला त्यात?
नाना, तुम्ही मिटवायला आले का पेटवायला आलेत?
नाही नाना, तुम्ही म्हणता ते खरं आहे.
पाटलीन बाई ऐ
याच्या बापाने किती बायका केल्या त्या?
तू गप नाही बाबा.
शांत बस तू, काय लावून बाजूला झालास?
किती गेल त्या?
याच्या बापाने किती बायका केल्या?
हा किती
अहो नाना ती कुठं काढता?
ना ना पाटीलच पहिलं पाटलाचा बाप.
हा? पाटील आणि बाई धरली ऊसात अशी चर्चा आहे भाऊ इथं.
लय खडबड वाजत वाटूच.
ऐका घ्या पंचायतला पंचायत समजा गावात
अहो नाना तुम्ही मिटवायला आले,
त्याला मिटवायला काय? आता उद्या सकाळी बरं मी व्हॉट्सअपला टाकणार आहे, बाईन पाटलाच बाई धरली
पाटील.
तसलं काय करू नका.
ऊसात.
हिला हिला वज उचलावं लागायला गेलतो फक्त मी.
ना ना आणि परदेशी तुम्ही नव्हते का आले वज उचलू लागायला?
हा तावा तावा
आ
माझा काय संबंध?
तावा तर आता
माव काय संबंध?
मा काय संबंध माझी?
आता आता कुठं चालले?
माझा विषय नाही. अरे ऊस लागेल म्हणजे मा- मी कुठे काय? मी वजा उचलायला गेलतो.
अगं
मग तसंच वजन उचलला
अरे
तसं तसं तसंच.
पाटलानी
पण हे म्हणते त्यांच्या कानाने वेगळं काहीतरी ऐकलंय.
काय ऐकलं बाई?
अहो काय ऐकलंय?
सांग.
नाही नाही म्हणजे तुम्ही पण काल वज उचला लागाय गेलता बे.
पाटलीन बाई काय ऐकलंय?
अरे पण मा ऐकलंय का?
म्हणजे रोज लाग वज उचलायला एकाला बोलवती का?
अरे मग ते गवताचे गोठवडे उचलायला जाणं काम आहे.
हा?
मदत करायला गेलतो मी पण,
पण मी म्हणते हिचा जीव बारका, ही एवढी, मग हिला कशाला मोठं?
विषय जीव बारक्याचा नाही. जग किती केवढं असतो एवढंच असतो. गाडी किती सोळा टनाची उचली तू,
तरी गाडी होती उचल.
अहो, इतकीच बाई आहे पण पाटला
उचली तो का नाही?
तू गप
जीव किती तिचा.
हा एक नंबर.
तू गप तू गप.
हा एक
अरे यार माझं नाही जीव.
थांबा थांबा थांबा, एक मिनिट एक मिनिट.
अहो
ती यांच्या खानदानातच आहे.
ए थांब, काल तरी तुमचा फोन चालला, तुम्ही काहीतरी म्हणत बाई वाड्यावर या
आईला मला काय का ना.
बर चला मी तुम्हाला वज उचलू लागायला येतो.
ते काय परत म्हणले उसात जायचं का?
हा
चला बाई नाना तुम्ही तरी.
चला बाईला वज मी
चला
ना
उचलून देतो.
मी
ओ पाट- ओ पाटील
बाई
वज उचलून देतो
मी नाही मी
पाटील पण
राव तुम्हाला.
अरे आपला ऊस आहे त्यो.
आता आपला ऊस आहे म्हणून काय ते न्यायला लागलेत का तोडून?
अरे काय बी करते ना ते ऊसात.
अरे वज उचलून देतो पाटील, चला वज उचलून देऊ.
अहो, पाटला असं वाटतं काय जमाना आहे तुम्हाला.
आओ पाटील तुम्हाला काय
हो ना ना.
आहो म्हणती दाजींना,
लाज शरम काय इकून खाल्ली का काय पार?
काय आता?
दाजींना आहो म्हणती आहो.
आता तुमच्या बायकोला जरा दापा दापा जरा दापा ठेवा दिला जरा.
अरे
ओ पाटली माय टाका दोन ठोक.
यो, यो, यो कळलाव, यो कळलाव.
अरे तू गप ना बाबा.
अगं बाई, माझ्याच नवऱ्याच्या मागं काय लागली?
ओ नाना, अहो काय वाघ बिघ आला काय उसात?
पाटील
हे पण मा काय म्हणणं ऐका, भांडणं कोणाचे ते? भांडणं कोणाचे ते?
ह्या दोघांनी लावलेत भांडणं, ह्या दोघांनी लावल्यात.
हे दोघांनी भांडण लावले. बरं उसात कोण गेलत?
आम्ही दोघं आम्ही आम्ही मदत
ही
पाहिलं का? बघा कबूल झाले कबूल झाले.
मदत करायला गेलो होतो.
पाटील खरं बोलत आहे राव.
अहो मी मदत कर अजून बी बघा तुम्ही वज आतमध्ये.
बरं उसात तू गेलता पाटील, उसात तुम्ही गेलते की नव्हते?
हा बाई अहो ते आधीच आतमध्ये होती
बाईन तुम्ही, बरोबर आहे की नाही? धरलं कोणी लपड?
यानी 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 यानी
ह्यांनी.
होय रे, म्या
बघितलंय.
तो बघितलं
हा.
बघितलं म्या.
मग याचा अर्थ लपडच होतं ना पाटील.
अहो लपडा धरले नाही आले नानाकडून आणले
अ, देवा.
काय पाटील अं, वाड्या बिड्या
कशाला आले तुला?
आओ नाना,
गेले उसात पुढे जाऊ कापलं असेल मारण्याचं कुठे कापलंय का?
ओ नाना,
अहो ना ना तुम्ही भांडव मिटवायला आले का काय
अहो लय लागले
अहो ह्यो काहीतरी गैरसमज झालाय राव, तुम्ही
करताय?
नाना.
थोडं डोक्यात घ्या. या पाटील तसा माणूस नाही राव ह्यो.
नाही राव मी तसा.
मी अजिबात तसं काय बोलत नाही, पण होय होतं का नव्हतं?
होय
हा होतय की चला की.
हा बघा
पाहिलं ना भांडण किती वेळ
काय बाई
काय आओ
चालणार आहे ते?
भांडणं चालणार दोनच मिनिटात घ्यायचं, पण मिनिटात
काय होत म्हणजे गठुडं होत व.
हा असं म्हण ना मग जरा.
माझं वजन उचलून द्या चालतो
येतंय. ए, इकडं कुठं?
अ अ माझ्या माझ्या बाय अहो इकडे माझ्या बायको कुठे
ए, जायच्या गावात गेला, ए, चला चला.
ए बा
घेऊन चालले तिकडे?
एक कोलांचा माझ्या गेलं.
काय ही काय मग माणूस घ्या ना मग तुम्ही.
तरी कोण कोण
चाललंय गावात आपल्या हे.
अहो जाऊ दे, शेजारी आहे, शेजारी पाजारी वजे उचलून देत, एवढं काय विशेष आहे?
पाटील पाटील बाई चालवली होती काय वजन उचलाय?
अहो हे इथं माणसं एवढं दिसत नाही बाई.
आपण आता भांडण चालत मग तुम्ही ही बाकी मिटवाय नको का तुमची भांडण?
मिटवायला म्हणजे माझंच भांडण आहे, माझ्या बायको मिटवायलाच पाहिजे ना तुम्ही आले
अहो
एक काम करू
यायला सांग.
मोकळी होती म्हणलं माझं वजन उचलून
आपण, आपण बायका सगळ्या घरात जाऊ आणि सगळ्या गाडी
मोकळी नाही ती मला हाणायला आली.
बापू एवढी गडी माणसं पडल्यात राव उचलायला.
माणसाला वजा उचलून आणायला लावू.
ना ना माझं ऐका, तू शांत राहा.
ए शांत.
कशाला आगे तू आली आमच्या उसात?
त्या बाई लोक वजन उचलायला
तू ऐक, ही वज उचलायचं होतं, मी फक्त मदत करायला गेलो होतो.
कसली? असं
अरे ते वज उचलायला डोक्यावर ठेवायला
पण आवाज कसा निघत होता?
होय पाटील,
नाही तुम्ही सांगा.
आवाज अरे उसाचा उसाचा
कसला आवाज निघत होता? अरे काय मी सांगू,
पण वहिनी वज उचला एक मिनिट लागतो, दहा मिनिटं कसं वज उचलत
उसाचा मी काय म्हणून उचला गेलो?
अरे तिथं जागा नव्हती तिथं.
ते?
एक मिनिट आता दाजी थांबा थांबा
अरे पण बावळ्या, ए, तुला कळत काय?
Bye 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 bye.
एक मिनिट.
वज वज बांधायला एका एक रचायला त्या सगळ्या गोष्टीला टाइम लागतो होय पाटील.
मग
आता प- तुम्हाला ऐकलं नाही पण पाटील अनुभवी माणूस, त्याला वेळ लागणारच.
मग वेळ
अहो हा लय नीच माणूस आहे, लय
कापला असेल ना पाटील?
अरे
नीच माणूस आहे हा.
तो मेव ना
माणूस मी
बारा भानगडी त्या माणसाच्या.
याला याला काढून द्या तू घरातून बाहेर पटकन.
अ, पाटील ही कशाला पाळली असली पिसळ?
कशाला मोकर माहिती चौक घालला या.
बर तुम्ही ऐका माझं, तुम्ही शेतात नसता आला तर कशाला वाढलं असतं ही सांगा बर.
अरे मग आपलं शेत आहे.
ओ जाऊ द्या पाटील, चला बाया.
आय, अगं
लय कापला हो, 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 हो. आता तुला
अहो, ते डायरेक्ट तुम्हाला म्हणते चला, काय
आईला हिला कुठं?
अहो,
केलंय?
अरे तू तिकडे दुसरं बघ ना कोणतरी.
हा, शंभर टक्के शंभर टक्के.
ना ना आता माझी
अहो ना ना तुम्ही गपरा गप्पा बसा राव.
ओ पाटील जा, लय कापलं ना तुम्हाला.
अहो, पाटील
लय कापलंय राव.
जा मग, जा तुम्ही, जा जा.
जाऊ का?
तुम्हाला येत
चला पाटील, चला आपलं.
अरे यार माझी बायको आहे ती.
तुम्ही काय तुमचं?
चालले.
अरे तुम्ही काय माझ्याच बायको ठेवतो, मला काय वाटतंय का नाही? मला काय काय
पाटील मला काय म्हणायचे, माझं
तुम्हाला कळतंय का ती बाई तुम्हाला लगेच चिटकते?
एक एक बाई आहे तिचं वज उचलून द्या तोपर्यंत.
ऐका तुम्ही बर का. हे अ बापू बापू एक काम करा, ऐका, पाटलाला ना लय कापलेलं आहे चेअरमन, तुम्ही पट्या करून आणा.
तुम्ही जा. नको, मी माय बायकून मी माय बायकून जातो
पाटलीन बाई चला.
नाही नाही नाही, चला आता कसं वाटतंय तुम्हाला?
घेऊन. आम्ही दाखवतो.
चला तुम्ही घरी येत ना.
चला घरी चला, तुम्हाला सांगतो तर.
ये झोली.
नीच माणूस, बारा भानगडी त्या माणसाच्या, बारा भानगडी.
अरे जरा
फसलोत आम्ही, ताईचं लग्न लावून फसलोत आम्ही.
होय, तो पाहिलं होतं खरं.
ए ए, ए गायबान छापा.
हे तुला काय अक्कल आहे रे काही?
ए
काल बी मा सांगितलं लोकाला, म्हणला तो- तो नाना घुसला उसात. आज सांगत होते पाटील, तू काय आमच्या चौकशीच असतो का रे? अरे हे भांडणं लावते पोरग राव,
आणि तू काय?
ए ए लाटमाळ्या का रे ही लोकांची बांधणं
हे काय तिचं.
बरं का?
पेटी तो?
हो, तसं नाही मग घरी जाऊन सांगत असतं कुठं, आमच्यासारख्याला येऊन
हा
अरे पण चेअरमन तसं काही नाहीये, उसात वज उचलायला गेल ते माणसं, पण ह्या पोराला अक्कल नाही, डायरेक्ट त्या बायापाशी जाऊन भेडार ह्यो.
सांगायचं. हा, मग आम्ही कुठं काय म्हणतो तेव्हा?
पण मला माहिती का होतो.
येड्या खून होते ना अशानी, सोपं समजतो काय?
अरे तुला काय लाज बीज आहे का? असं घरी एखाद्याच्या जाऊन डायरेक्ट?
अ तिथे मागे सारखा तुम्ही मा ऐका, हे सोपं आहे काय?
हा नाही ना, अरे खून होत्या ना, सोपं आहे काय?
खून होते ना खून,
हा?
बर जाऊ द्या.
ते पाटील होतं म्हणून जाऊ दे.
हे काय सोपे गोष्टी काय?
ए बाबा तू जा तुझ्या घरी.
अशा कोणाच्याही चुगल्या लावायच्या नाही, कोणाचा विषय बी काढायचा नाही. एखादा माणूस एखाद्या बाई संघ बोलला म्हणजे ते तीच संघच गेला नाही, किंवा एखादी बाई एखाद्या माणसाच्या गाडीवर गेली म्हणजे ते तेच संघच गेली नाही. ह्या कोणत्याही चुगल्याने येणे ना, हे गैरसमज निर्माण होते.
बहीण भाऊ बी असू शकते.
चांगल्या चांगल्या माणसाची मारामारी होते आणि चांगल्या चांगल्या माणसाची खून होते त्यांनी.
हा, ते गांधीजी तीन म- ती- तीन वानर माहिती ना तुला?
हा बघितलं ना, ऐकलं ना?
हा,
ह्यो हाय कळीचा नारद. एक गोष्ट सांगून अख्खा गाव पेटून दिला ह्याने, भांडण लावून दिले.
तसं नाही ना ना.
पण बाई तुम्हाला काही डोकं ऐक नाही, पोरात काय यायचे तुम्ही?
परत काय यायचं म्हणजे एवढा कालवा बघितलं बाई माणसाने येऊ नका
एवढा काला बघितलं, तुम्हाला माहिती नाही इकडे काहीतरी गोंधळ चाललाय, ऊसाची गडबड आहे, आपण काय आले यावं याच्यात?
बाई. मला वाटलं काय वाघ आलाय का बिबट्या आलाय.
सांगू का तुमच्या सुनाला सांगू का? संध्याकाळी तुकडा नाही मिळायचा म्हणून म्हातारी मोकार जाते तिथे उद्योग करायला.
बाई नाना तुम्ही टाकून तुम्ही उद्योग करता आणि माझ्यावर येता होय बाई.
अहो नाना
राहू दे बाई नाना.
जा तुम्ही जा.
हा.
बर का नाना, मला ती गावाला पाणी घ्यायचंय आणि मला वाटलं वाघ बीग
ए तू तिथे त्याचा तो त्याचा
ए, ए, ए.
शिरला का काय.
जाळ होऊ दे, इथून जा बाबा. ती परत पाटील आला ना डोक्याचं.
आणि तुम्ही काय याला उसात फिरत असता गावात गेला दुसरीकडे घ्या ना पटाकणार,
अरे जा, तिला गावात घ्यायचंय. ए बाबा परत चुकलं नको लावू, जा तू.
आणि जेवढं उचलन तेवढंच घेत जा.
ए जा तू, जा जा.
चला हो, चला.
आणि मोकार अवजड वजी घ्यायची नाहीत, ही
हा जा तुम्ही जा.
हा तुम्ही जा, तुम्ही जा
असा गैरसमज वाढतो माणसांचा.
अरे चला तुम्ही चला.
बाई जावा.
हा जा.
आणि आमचं शेजारचा आवर आहे, तुडायचं परत.
हा चला, ऊस वज वज ऊस लागू.
ना, ना, मी उचलतो, तुम्हाला उचलायचं
अरे नाही तसं नाही. अरे एक मिनिट ऐक ना, मला ते ना थोडस दररोजचे भांडणं इथं
नको
बर का
मला ते
रास असतोय कुठं?
नाना, एक काम करा तुम्ही, अं, यांना उचलून द्यायला निघाली काय परत?
बोलायचे जरासं. हम्म. नाही.
नाही ना?
आम्ही निघाली इकडे सरळ.
तिकडे चाललेत का?
हा
आणि ती वजन राहिलं ना का ह्याच्यात?
बर ठीक आहे.
ना येऊ राहिले म्हणले ना ना कुठे आहेत?
हा
बर नानी ते तवर तुम्ही वज उचला.
ना हो, द्या उचलून द्या, उचलून द्या.
नाही आता आ, नाही वज उचलून देतो मी.
नाही, उचला उचला.
हा हा नाही नाही असं कावऱ्या बावऱ्या नका होतो.
हा, आहे का तिकडे आलं कडे काय तिकडे
नानीला मी आणतो.
बर बर ठीक आहे.
हा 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 जा जा उचलून जा वज उचलून.
हा नानीला सांगतो नाना वज उचली ते.
आलो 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 आलो.
हा वज ना वज उचला वज उचला.
जाते आता मीच उचलते, काय करू तरी.
दोन गटुडे करून न्या, आम्ही नाही येत.
ह्यांचा जाळ केला ह्यांचा. हम्म नासके तोंडाचे आले लगेच वाका वाका सगळे इथं उसात. काय गाडून घ्यायचं होतं ते उसात येऊन.
वजच उचलायचे ना, एवढे माणसं लागत आहेत का त्याला?
हा मग हा मग बघा की सगळेच गोळा झाले तर.
फोन करून बोलून घ्यायचं शहाण्या माणसाला, काय कळन का नाही? अहो, करू का आपलं
हा बरं चला.
अय अय शाना सुरता इकडं हो.
येडेपण?
मी मी आहे ना, मी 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 नाही का?
अरे बाईला मग आता वज उचलून देतो का ठेवतो इथंच?
अरे पण मी आहे ना. शाना सुरता एवढा प्रतिष्ठित व्यक्ती इथं.
जरा येड्याचा बाजारला का तुमचा ह्या?
वजा उचलायची ना.
अरे चला बाया, वैताग आणला ह्या माणसं.
बर चला.
तुम्ही जा, वजच आम्ही घरी आणून टाकतो. जरा खाते डोक्यावर तुम्ही जा घरी, तुम्ही जा घरी.
अरे उचलितोय ना मी.
नाही देतो डोक्यावर देतो, डोक्यावर देतो, डोक्यावर घरी नेऊन टाकायचं.
ए बाई तुमचा जाळ करा तिकडं, निलाव करा मरून तिकडं.
चेअरमन तुम्ही ना लय दांडा माणूस आहे, तुम्हीच उचला.
मी डोक्यावर उचलून देतो. नाही नाही नाही, उचलू नका तुम्ही ना, तुम त्यांच्या घरी नेऊन टाका.
तुमच्या घरी जाऊ दे ती वज. ती वज मला तुमच्या पाया पडू का, मला वजन नको.
वजन दे उतारा चला.
माझ्या घरी जित्रा बस नाही, तुमच्या घरी न्या न्या.
काय राव आता काय होते मग घरीच नेऊन टाका ना उचलून देऊ, आणि घरीच टाकायचं नेऊन मग.
अहो मग आपला देत होतो उचलून, काय एवढे पळ पळू पळू यायची गरज होती का? होती बिचारी बाई, उचलून देत होतो.